नमस्कार, आपण पाहताय Sangli News. विटा पोलिसांची मोठी धडक कारवाई, तब्बल अठ्ठावीस लाख छत्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल केला जप्त. सांगली जिल्ह्यामधील विटा पोलिसांनी मोठी धडक कारवाई केली आहे. यामध्ये तब्बल अठ्ठावीस लाख छत्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. प्रतिबंधित असणारी आणि अवैधरित्या होणाऱ्या गुटख्याच्या वाहतुकीचा पर्दाफाश केला. याबाबत अधिक माहिती घेतली असता सांगली जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांच्या आदेशानुसार जिल्ह्यातील सर्व अवैध धंद्यांवर आणि वाहतुकींवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीत होणाऱ्या बेकायदेशीर गुटखा वाहतूक आणि विक्री करणाऱ्या इसमांवर कारवाईबाबत विटा पोलिसांनी वॉच ठेवला होता. दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पोलीस नाईक चंद्रसिंग साबळे व पोलीस कॉन्स्टेबल महेश संकपाळ यांना पांढऱ्या रंगाची पिकअप गाडी गाडी क्रमांक एम एच अकरा डी डी एक्क्याऐंशी शहाऐंशी या वाहनातून घाटनांद्रेकडून भिवघाटकडे अवैधरित्या गुटख्याची वाहतूक होणार असल्याची माहिती मिळाली. तत्काळ विट्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक जालिंदर पळे आणि पथकाला त्या ठिकाणी पाठवले. यावेळी विजापूर गुहागर महामार्गावरती पोलिसांचे पथक हिवरे गावच्या हद्दीत थांबले असता एक पांढऱ्या रंगाची बोलेरो पिकअप येत असल्याचे दिसून आले. तत्काळ त्यांनी ती गाडी थांबवून चालकास त्याचे नाव गाव विचारले आणि गाडीतील मुद्देमालाविषयी विचारणा केली. यावेळी गाडीचा चालक ऋषिकेश चंद्रकांत कदम, वय पंचवीस वर्षे, राहणार दरुज, तालुका खटाव, जिल्हा सातारा असे त्याने सांगितले आणि पाठीमागील मालाबाबत विचारणा केली असता त्याने पहिल्यांदा उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यावेळी पोलिसांनी पाठीमागील असणाऱ्या हौदात जाऊन पाहिले असता त्यामध्ये विविध गोण्या दिसून आल्या. या गोण्यांमध्ये प्रतिबंधित असणाऱ्या गुटख्यांची पाकिटे मिळाली. यामध्ये एक लाख त्र्याण्णव हजार सहाशे रुपये किमतीच्या तंबाखूंच्या पुड्यांची पोती तसेच सतरा लाख बेचाळीस हजार चारशे रुपये किमतीची आर एस अठरा केसरयुक्त विमल पान मसाला यांनी खचाखच भरलेली पोती असा मुद्देमाल पकडला. तसेच नऊ लाख रुपयांची बोलेरो पिकअप असा एकूण अठ्ठावीस लाख छत्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याबाबतचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जालिंदर पळे करीत आहेत. या कारवाईबद्दल माहिती देताना विट्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे.
सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारावकर मॅडम, विटा विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विपुल पाटील सर या वरिष्ठांनी विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अवैधरित्या गुटख्याची वाहतूक, गुटख्याची विक्री होत असेल तर त्यावर कडक कारवाई करण्याबाबत विटा पोलीस ठाण्याला सक्त सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे आज रोजी पोलीस हवालदार चंद्रसिंग साबळे आणि पोलीस कॉन्स्टेबल महेश सपकाळ यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत विटा पोलीस ठाणे हद्दीतून अवैधरित्या गुटख्याची वाहतूक होणार आहे अशी बातमी मिळाल्याने त्यांना आणि ए पी I पळे आणि स्टेशनचे सर्व अंमलदार यांना सदरबाबत खात्री करून कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या होत्या. त्याप्रमाणे खटाव दररोज तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील चंद्रकांत ऋषिकेश चंद्रकांत कदम हा पिकअप गाडीतून गुटख्याची अवैध वाहतूक करणारा अशी बातमी मिळाली. त्याप्रमाणे सदर ठिकाणी पाळत ठेवून छापा टाकला आणि त्याप्रमाणे अठ्ठावीस लाख छत्तीस हजार रुपये किमतीचा गुटख्याचा मुद्देमाल मिळून आलेला आहे. त्याप्रमाणे विटा पोलीस ठाण्याला गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे.
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.